नमस्कार.
तुमचा परिचय द्या सर.
माझा परिचय शरद जडाळे, वलगाव, तालुका अमरावती, जिल्हा अमरावती.
हां हां तर सर, हा जो सोयाबीनचा प्लॉट आहे तुमचाच आहे ना?
नाही, माझा स्वतःचा नाही आहे. हे मी लागूनच शेत केलं होतं आणि या शेतामध्ये जवळपास पूर्ण एक सव्वा एकर याच्यामध्ये तलावात पाणीच राहतो, पण त्याची काही मला कल्पना नव्हती आणि त्यांचा आणि माझा व्यवहार होऊन गेला होता.
हां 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 हां
आणि त्यांच्यानंतर समजा बा हे कशाला शेत केलं पाहिजे, म्हणजे पाणी खूप थांबते.
हां
पण मी व्यवहार करून चुकलो होतो, पैसे देऊन चुकलो होतो.
अच्छा, म्हणून तुम्ही ते शेती करण्यात कोणत्या कंपनीचे ट्रीटमेंट आहे?
हे ग्रीन लाईफ कोल्हापूरचे आहे, कारण की आमचे मित्र त्यांनी ट्रीटमेंट घेतलं होतं, बल्लूभाऊ खरे म्हणून आहे आणि तसे संजीव खोरे पण आहे, त्यांच्या माध्यमातून मी ग्रीन लाईफशी जुडलो.
हां हां हे ट्रीटमेंट आहे. तर तुम्हाला काय अनुभव वाटतो तुमच्या या प्रॉडक्टमुळे?
मला याच्यामध्ये अनुभव एवढा आनंद आहे का आनंदच आनंद आहे.
हां, आनंदच आनंद.
हो, छान आहे.
सोयाबीनही छान आहे तुमचं, तूरही छान आहे आणि कुठं तुमचं शेत वाया गेलं नाही, संपूर्ण पीक तुमचं उभं राहिलं.
हो हो. नाही नाही, अजिबात. हो हो.
तर पहा शेतकरी मित्रांनो, या Green Life Krushitech कोल्हापूरच्या ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्समुळं, शेड्यूल ट्रीटमेंटमुळं, त्यांनी पूर्ण शेड्यूल केल्यामुळं ह्या क्रॉपची एकदम छान पोझिशन जमलेली आहे. हे पहा, सोयाबीनही असं भरपूर लागलेलं आहे, अजून बाल्या बाकीच आहे याच्यात. पूर्णतः शेंगा तयार झाल्या नाही तरी भरपूर शेंगा आहे आणि बाल्या छोट्या छोट्याही भरपूर आहे, पंचवीस टक्के बाल्या आहे. तर तुम्हालाही मी रिक्वेस्ट करतो की आमच्याशी संपर्क साधा आणि ऑर्गॅनिकशी जुळा आणि उत्पन्नही वाढवा आणि तुमच्या शेतीची प्रगती करून घ्या. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आता तर हा सोयाबीनचा सीझन संपूर्ण झालेला आहे आणि या सोयाबीनमध्ये तुम्हाला आम्ही रिझल्ट दाखवलेले आहे. आता येणारा जो सीझन आहे हा चण्याकरता येणार आहे, तर चण्याकरताही आमच्याजवळ संपूर्ण व्यवस्थित ट्रीटमेंट आहे, नॉन केमिकलाइज ट्रीटमेंट आहे. कोणतंही प्रॉडक्ट तुम्हाला कोणतंच वापरायचं नाही, पूर्ण शेड्यूल ग्रीन लाईफचा आहे. तरी तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, स्क्रीनवर नंबर देत आहे. धन्यवाद.